श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे वार बुधवार आणि पंधरा जानेवारी आणि आज आलेली आहे क्रीकांत, ज्याला आपण मकर संक्रांतीचा जो करीचा दिवस आहे तर ते असं म्हणत असतो. मकर संक्रांतीचे एकूण हे तीन दिवस असतात. त्यामध्ये पहिला दिवस भोगीचा, त्यानंतर मकर संक्रांत आणि दुसरा दिवस जो असतो तर तो म्हणजे क्रीकांत. क्रीकांत हा दिवस का साजरा केला जातो? कारण आदिमाया आदिशक्ती माता पार्वतीने याच दिवशी क्रिकांतासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि तेव्हापासूनच या दिवसाला क्रीकांत असं म्हणण्यात आलं. याच दिवशी आदिमाया आदिशक्तीने म्हणजेच माता पार्वतीने संपूर्ण प्रजेला, जनतेला किंकासुराच्या जाचापासून मुक्त केले होते. तेव्हापासूनच हा जो क्रीकांत जो दिवस आहे तर तो साजरा करण्यात येत असतो. या दिवशी आपल्याला कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. पौष शुद्ध षष्टीच्या दिवशी हा दिवस क्रीकांत म्हणजेच करीचा दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी चांगल्या कामाला किंवा शुभ कामाला सुरुवात करत नाही. त्याचबरोबर या दिवशी स्वयंपाकघरामध्ये काही कापकापीसुद्धा करत नाही. त्याचबरोबर काही ठिकाणी या दिवशी तिळगुळ देखील वाटले जात नाही. तसेच या दिवशी महिला शेणामध्ये हात घालत नाही. शिवाय या दिवशी शिळी भाकरी आणि त्याचबरोबर भाजी खाल्ली जाते. काही ठिकाणी बेसनाचे धिरडे करण्याची परंपरा आहे. त्याचबरोबर या दिवशी घरातून केर काढण्याआधी महिलांनी वेणीफेणी करावी, म्हणजे केस विंचरावे आणि त्यानंतरच घरातील कचरा काढावा. या दिवशी संपूर्ण दिवसभर महिलांनी केस हे मोकळे सोडू नये आणि असं सांगितलं जातं, कारण मोकळ्या केसांनी क्रिकांतीला काम करणं वर्ज्य मानलं जातं. त्याचबरोबर या क्रिकांतीच्या दिवशी घरामध्ये कटकट करू नये. असं म्हणतात की या दिवशी घरामध्ये जर आपण किरकिर केली, कटकट केली, वादविवाद केले तर वर्षभर आपल्या घरामध्ये कटकट, वादविवाद, क्लेश हे होतच असतात. त्यामुळे या दिवशी आपल्याला घरामध्ये शांतता राखायची आहे, आपल्याला शांत राहायचं आहे. समोरची व्यक्ती कितीही भांडत असली तरी त्या व्यक्तीला चुकूनही प्रतिउत्तर आपल्याला या दिवशी द्यायचं नाही. जितकं शांत तुम्हाला राहता येईल तितकं शांत तुम्हाला या दिवशी राहायचं असतं, कारण याचा फायदा हा आपल्यालाच होणार असतो. आपण या गोष्टींची अवश्य आज काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर क्रिकांतीच्या दिवशी दूरचा प्रवास म्हणजेच लांबचा प्रवास सुद्धा शक्यतो करून आपल्याला टाळायचा असतो. लांब प्रवास या दिवशी करू नये. घरात किंवा घराबाहेर सर्वांचा आदर करावा. या क्रिकांतीच्या दिवशी कुलदेवता, कुलदेवी यांची पूजा करावी, नामस्मरण करावं.
आणि जास्तीत जास्त करावं. यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःख, संकटे, अडचणी दूर होत असतात. हा क्रिकांतीचा सण जो आहे तर तो प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीने हा सण साजरा केला जातो त्या पद्धतीने तुम्हाला हा क्रिकांतीचा सण तुमच्या घरी साजरा करायचा आहे. धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि काही सेवासुद्धा आपल्याला घरामध्ये केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज क्रिकांतीच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपाशी राहिले तरीही चालेल, पण आपल्याला आपल्या घरावरून एक वस्तू उतरवून फेकायची आहे, जेणेकरून घरातील सर्व दोष, अडचणी, संकटे, दारिद्र्य नष्ट होईल, कुटुंबाची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. आणि कोणती वस्तू उतरून टाकायची आहे, कोणत्या वेळेत टाकायची आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. आज संध्याकाळी पाच वाजल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा जो उपाय आहे तर तुमच्या वेळेमध्ये करू शकता. जर आजच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये घरावरूनही जर वस्तू उतरून टाकली तर घराची भरभरून प्रगती होईल. त्याचबरोबर व्यक्तीला काही नजरबाधा झालेली असेल, एखाद्या व्यक्तीचे दोष आपल्याला लागलेले असेल, यामुळे आपल्या घरातल्या व्यक्तींची प्रगती होत नसेल, आपल्या घरातल्या व्यक्तींना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा आपल्या घरामध्ये कोणतेही शुभ कार्य घडत नसेल, तसेच कोणत्याही गोष्टी मनासारख्या घडत नसेल, तर घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणे होत असेल, सतत आर्थिक अडचणी समोर येत असतील, तर लहान मुलं घरामध्ये असतील आणि सतत किरकिर, भांडण, वादविवाद होत असेल, मा लहान मुलं सतत आजारी पडत असेल, तर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आज क्रिकांतीच्या दिवशी करायचा आहे. क्रिकांत ही नकारात्मक वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. जसं बघा, आपण ग्रहणामध्ये जितके प्रभावी उपाय करतो तितके त्याचे प्रभावी सेवा करतो तितके त्याचे फायदे आपल्याला त जास्त होतात. त्याच पद्धतीने हा क्रिकांतीचा दिवस असतो. या दिवशी आपण जितके प्रभावी उपाय, जितक्या प्रभावी सेवा करू त्याचा जो फायदा आहे तर तो आपल्याला अनेक पटीने जास्त होत असतो. तर आता आपल्याला हा जो उप उपाय आहे तर तो कशा पद्धतीने करायचा आहे ते बघा. जर घरामध्ये तुम्हाला सुतक पिरियड्स असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. आता जर तुम्हाला पिरियड्स असतील तर घरातील पुरुषांनी हा जर उपाय केला तरीही चालेल किंवा इतर घरातील कोणती स्त्री असेल त्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. उपाय करत असताना आपल्या मनामध्ये कुठेही किंतु परंतु येऊन द्यायचं नाही. मनामध्ये एक सकारात्मक भावना ठेवायची आहे की मी आता हा जो उपाय करत आहे याचा फायदा हा मला नक्कीच होणार आहे आणि माझ्या घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणीही संपणार आहे. अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण मनामध्ये एक सकारात्मक भावना ठेवतो त्यावेळेस त्याचा जो फायदा आहे तर तो अनेक पटीने आपल्याला होत असतो. फक्त आपल्या परमेश्वरावरती तिथे आपला तितका विश्वास पाहिजे. आता ह्या जर अडचणी तुम्हाला येत असतील तर सर्वात प्रथम संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, पाच नंतर तुम्हाला आपल्या घराची व्यवस्थितपणे साफसफाई स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर एक छान तिलाचा किंवा तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. आपला जो मुख्य उंबरठा आहे मुख्य उंबरठ्याच्या बाहेर सुद्धा तुम्हाला एक दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पिवळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहे. फक्त एकच वस्तू आपल्याला लागणार आहे ती म्हणजे पिवळी मोहरी. पिवळी मोहरी कुठे भेटेल तर ती तुम्हाला किराणा मालाच्या दुकानामध्ये भेटेल. पिवळी मोहरी अख्खी सगट पिवळी मोहरी घ्यायची आहे. इथे आपल्याला मोहरीची डाळ घ्यायची नाहीये हे लक्षात ठेवा. पिवळी मोहरी अनेक प्रकारच्या तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते. आता यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. त्या पिवळ्या मोहरीमध्ये तुम्हाला थोडीशी आपल्या अगरबत्तीची जी रक्षा असते, धूपची जी रक्षा असते तर ती टाकायची आहे. त्यानंतर मूठ बंद करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला कालभैरवाष्टकमचं एकदा पठण करायचं आहे, एकदा तुम्हाला वल्गासुक्तमचं पठण करायचं आहे. या दोन सेवा त्या पिवळ्या मोहरीवरती केल्यानंतर आपल्या संपूर्ण घरामध्ये ही पिवळी मोहरी जी आहे तर आपलं हॉल असेल, त्यानंतर आपलं किचन असेल, बेडरूम असेल तर त्या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ही थोडी थोडी पिवळी मोहरी प्रत्येक कोपऱ्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा असतो मुख्य दरवाजावरती यायचा आहे. मुख्य दरवाजावरनं ह्या ज्या वस्तू आहे तर म्हणजेच ही जी पिवळी मोहरी आहे थोडीशी आपल्या हातामध्ये असणारच आहे तर ती आपल्याला उतरवायची आहे आणि उतरवून ती तुम्हाला तुमच्या घरापासनं थोडंसं बाजूला जाऊन ती तुम्हाला फेकायची आहे. आणि फेकत असताना माझ्या घरातील जे काही दोष, संकटे, विघ्न, अडचणी आहे तर ते संपलेले आहे अशा पद्धतीचा भाव आपल्याला आपल्या मनामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. घरी येत असताना हातपाय स्वच्छ धुवायचे आणि मग घरामध्ये प्रवेश करायचा. तुम्ही कुठेही फेकू शकतात, कोणत्याही दिशेला फेकू शकतात. आणि त्यानंतर आता घरामध्ये जी पिवळी मोहरी टाकलेली आहे तर ती रात्रभर तशीच ठेवायची, त्यामध्ये नकारात्मक शक्ती जमा होते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच उद्या गुरुवारी तुम्हाला ती सकाळी झाडून कचऱ्यामध्ये तुम्हाला ती फेकून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.